नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. शेतमाल ज्वारी आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे एकोणतीसशे तेहतीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे रुपये क्विंटल. जात होती पांढरी. त्यानंतर पुढील शेतमाल हरभरा आवक चौतीस क्विंटल, जाते लाल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी अकरा हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे अकरा हजार दोनशे एकोणसाठ रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक अकरा क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल. जात नंबर एक. गहू आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे बत्तीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेहतीसशे रुपये क्विंटल. जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल चिंच आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकाचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.